हॅलो नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. चला आजचा व्हिडिओ इथून सुरुवात करते. आमची सुरुवात इथून झालेली आहे. बाळाचे कपडे मी धुवत आहे. बाळाचे कपडे ना अगदी थोडेच असतात, पण उशीर मात्र बाळाचे कपडे धुवायला लागतो. जेवढे माझे कपडे धुवायला मला उशीर लागत नाही तेवढे मात्र बाळाचे कपडे धुवायला मला उशीर लागतो. आणि हा आता कोणत्याच कामाचा असा टाईम फिक्स नाही आहे. आता सगळं बाळावरती डिपेंड आहे. जे तो झोपेल तसं कामं करायची. कुठलंही काम असेल पडलेलं ते पटकन आवरून घ्यायचं, असं सध्या चालू आहे. आणि कपडे सुकवतो ना अगदी दोन दोन तीन तीन क्लिप मी अशा लावून ठेवते त्याला, जेणेकरून कपडे लवकर सुकतात. कारण की आताचं वेदर ना असं आहे की कधी ऊन, कधी पाऊस, कधी थंडी, तर कधी काही ढगाळ वातावरण, अगदी वेगळंच वातावरण आहे सध्याचं. आणि आजारी पडण्याचं देखील वातावरण आहे हे. बाळाचे कपडे पटपट रोजच्या रोज धुवून काढते, जेणेकरून सुकतील देखील लवकर. आणि असे टाकल्याने सुकायला लवकर ते सुकतात. त्याच्यामुळे कपडे इथे पटापट धुवून घेतलेत. कुठल्याच कामाचा वेळ असा फिक्स नाही आहे. जसं बाळ झोपेल तसं काम मी आवरत असते आणि जसे होतील तसे काम आवरते. त्यानंतर बघा इथे देखील माझे देखील कपडे मी लावले होते धुवायला, ते देखील धुवून झालेले आहेत. आणि काय ना, आमच्या मशीनचं बोर्ड ह्या साईडला आहे आणि मशीन ह्या साईडला आहे. तर ह्या भिंतीला बोर्ड असं तिला इकडे पुढे नसते घ्यावं लागली, म्हणून ती नेहमी मला इथे समोर ओढावी लागते, नंतर मग नंतर पाठीमागे करावी लागते. असं सध्या चालू आहे मशीनचं. पण लवकरच आम्ही तिकडे बोर्ड बनवून घेऊ, जेणेकरून माझी फजिती होणार नाही ओढायला वगैरे. त्याच्यामुळे तर पहा कपडे देखील पटपट दोन तीन दिवसाचे कपडे असले जरा जास्त असतात, त्यामुळे काय म मशीनमध्ये व्यवस्थित पिळा गेलेच नाही, कसे नाही गेले हे माहिती नाही, जास्त कपडे असल्यामुळे की काय काय माहिती. आणि काय जास्त कपडे असतात काय दोन तीन दोरे आहेत आमचे छोटे छोटे, त्याला काही बसत नाहीत, म्हणून मी हँगर लावते. हँगर लावलं काय होतं, कपडे लवकर पण सुकतात आणि जागा पण कमी लागते, म्हणून मी हँगरला कपडे लावून ठेवत असते. त्यानंतर म्हटलं चला थोडासा आता आपण आराम करावं कपडे वगैरे सुकून झाल्यानंतर. तर पहा इथे आमचं बाळ आता उठलेलं आहे. असंच असं जरा काम झालं ना असं वाटतं की चला आता आराम करूयात, पण बाळ तोपर्यंत उठलेलं असतं. नंतर त्याला घेऊन बसणं वगैरे, त्याच्याशी थोडंसं खेळणं वगैरे. आणि आमच्या टी व्हीवरती ना सध्या तुम्हाला जास्त करून अंगाईच गायला अंगाईच बघायला मिळतील. त्यानंतर ना ॲपल वगैरे इथे आणले होते. काय होते ना सध्या खूप जास्त भूक लागते, अगदी जेवलं ना थोड्या वेळाने परत भूक लागणार, त्यामुळे ॲपल वगैरे असे फ्रूट्स वगैरे काही असेल ना तर मग पटकन खाल्लं जातं. नंतर बघा ॲपलचं पान मी पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात पाहिलं आहे आणि ते पान बघून खरंच मला खुशी झाली होती की चला ॲपलचं पान बघायला भेटलं तरी. त्यानंतर ना जे स्टिकर असतात बघा ॲपलवरती, ते मी काढून टाकते. बघते की कधी कधी काय होतं ॲपल खराब असं तिथे चिटकवलं जातं, त्याच्यामुळे ते बघ जेणेकरून लवकर जास्त खराब ते होण्यापेक्षा अगोदरच आपण बघितलेलं बरं. ॲपल वगैरे पण इथे धुवून व्यवस्थित ठेवून देते. आणि मग नंतर जे काही माझे जो काही थोडाफार कधीतरी वेळ भेट भेटत असतो आणि भूक वगैरे लागत असते, मग ह्या चेअरवरती ना बसून मी ॲपल वगैरे खाते, जेणेकरून जेव्हा आपण बाळाला फीड करतो ना तेव्हा सारखी सारखी भूक लागत असते, त्याच्यामुळे काही ना काहीतरी थोडं थोडं खाय खात राहायचं. आणि मी प्रेग्नन्सीमध्ये एवढे फ्रूट्स खाल्ले होते ना की काही विचारूच नका, खूप फ्रूट्स खाल्ले होते मी, रोज फ्रूट्स खात होते. मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेले आहेत प्रेग्नन्सीचे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकतात. आणि ते पाहत असाल झाडाची अवस्था कशी झाली आहे.
लवकरच झाडांकडे आता लक्ष द्यावं लागणार आहे ते पण. आणि पसारा पाहत असाल तुम्ही बेडवरती, हा असाच रोज असाच असतो माझ्या बेडवरती पसारा, कारण की आता वेळ भेटत नाही. मी हा बेडवरचा पसारा तसाच ठेवते. काय होतं, बाळ झोपलं ना किंवा बाळासोबत खेळता खेळता तो आवरता येतो, पण बाकी घरातलं ना नंतरच तो शांत झोपल्यावरच आवरावं लागतं, असं आवरायला जमत नाही. त्यामुळे बेडवरचा पसारा असाच ठेवते, तो तिथे खेळता खेळता त्याच्यासोबत तो पटकन आवरता येतो. आणि मी बऱ्याचशा गोष्टी अशा हाताशी ठेवल्या आहेत जेणेकरून मला पटकनी घेता येतील, अगदी कपाटात वगैरे जावं लागणार नाही. आणि पोस्टर पाहत असाल तुम्ही, काय बाळ असल्यामुळे आम्ही फॅन काही लावत नाहीत, कधी थंडी असते कधी गरम असेल तरच एकवर फॅन असतो. त्यामुळे पोस्टर मी जवळ ठेवले जेणेकरून मी हवा वगैरे घालेल. अगोदर असं होतं की अजिबात मला गरमी सहन होत नाही आहे, ए सी पाहिजे ए सी पाहिजे, पण आता तसं मात्र आता तसं काही होत नाही. कितीही गरम झालं किंवा काहीही झालं तर मग असंच हे करावं लागतं, हवा वगैरे घालून झोपावं लागतं असं आहे आता. बा कधी बाळाची पॅन्ट वगैरे रात्रीची चेंज करावं लागली किंवा डायपर वगैरे चेंज करावं लागलं, त्यामुळे अशा हाताशी गोष्टी मी ठेवते. ही बाळाचं अंगावरचं आहे हे त्याच्या मी रोज अंगावर टाकत असते, तो काही मात्र ठेवत नाही, पण अंगावर टाकते जेणेकरून त्याला आत्तापासून सवय व्हायला पाहिजे अंगावर घ्यायची. पण तो ठेव एका झटक्यात लगेच तो काढून टाकतो. अगदी मोठं जरी अंगावर टाकलं तो एका झटक्यात पायाने काढून टाकतो, पण सवय त्याला हळूहळू लावत आहे. आणि हा डायपर हे मोठं पॅक आम्ही मागवलं होतं. मला असं होतं छोटे छोटे पॅक आपण मागवायला पाहिजेत, कारण की बाळाचं कधी वजन वाढतं, आता कसं बाळ वाढीस लागलं आहे त्याच्यामुळे बा डायपरची साईज चेंज होत असते असं मला वाटतं तरी. पण मोठं मागवलं ठीक आहे, हे संपेल बरंच, किती सेवन्टी फोर की सेवन्टी फाय त्यामध्ये डायपर आहेत. आणि पहा आता बेड आवरला आहे इथे मी. ह्या दोन उशा आहेत त्या बाळाच्या उशा आहेत, त्याला लागतात त्यामुळे त्या ठेवते आहे, साईडला लावायला त्याला त्या उशा लागतात. आणि म्हटलं चला जरा आप आपण आता आराम करूयात, पडूयात. तर इथे माझं बाळ उठलेलं आहे. तुमच्यासोबत पण असंच होतं का, मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आराम असा हा कधी कधी भेटत नाही, कधी कधी खूप आराम भेटतो तर कधी आरामच भेटत नाही. पूर्ण दिवस काही ना काहीतरी काही ना काहीतरी करण्यामध्येच जातो. हां, जेव्हा कधी बाळ फीड करत असेल, तो झोपून फीड करत असेल तेव्हा मात्र जरा वेळ भेटतो, पण आता कधी कधी असं भेटतच नाही. त्यानंतर मग जेवण वगैरे पण करून घेते. जेव्हा बाळ शांत असतं किंवा बाळाचे पप्पा त्याच्यासोबत खेळत असेल ना तेव्हा मला वेळ असतो, तेव्हा पटपट जेवण वगैरे असेल ते मी करून घेते. जेवायला काय आज साधंच होतं. त्यानंतर बाळाचं पार्सल आलं, ते देखील मी त्याला सांगत होते की बाळा तुझं पार्सल आलं, अशी त्याच्यासोबत गप्पा मारत राहायच्या जेणेकरून त्याच्या कानावर शब्द पडतात आणि तोही लवकर बोलायला सुरुवात करेल असं म्हणतात म्हातारी माणसं, की त्याच्याशी बोलायचं वगैरे मग त्याला पण समजतं. तर पहा त्याला सांग तुझं पार्सल आलं बाळा, तुझा कान्हाचा ड्रेस आला. <laughs> तुम्हाला इथे मी अनबॉक्सिंग करून दाखवते. हा बेल्ट जो आला ना एवढा सुंदर आला ना, तो खरंच खूप सुंदर आहे. ड्रेस वगैरे पण त्याचा धोती वगैरे आहे ना ती खूप खूप सुंदर आहे. हा ना मी ॲमेझॉनवरून मागवला आहे, अगदी पाचशे रुपये काहीतरी त्याची प्राईज आहे, त्याच्यावरून ती मी मागवला होता. आणि बासुरी वगैरे पण एवढी सुंदर आहे ना, खूप सुंदर आहे. माझ्या बाळाला म्हटलं चला आपण त्याला घालून बघूयात कसं आहे, तर अगोदर म्हटलं तुमच्याशी दाखवून घेते, नंतर त्याला दा त्याला घालते. पाही ही दुपट्टा वगैरे काय म्हणतात ते पण खूप छान आहे. मोत्याची माळ पण एवढी सुंदर आली ना, खूप खूप जास्त सुंदर आली आहे. आणि आता लवकरच दहीहंडी येत आहे, त्यामुळे मी हा ड्रेस ऑर्डर केला होता. तुम्हाला जर लिंक हवी असेल तर नक्की क कमेंटद्वारे कळवा, मी तुम्हाला लिंक देईल.
पहा, याचं कलर कॉम्बिनेशन ना येल्लो आणि ब्ल्यू खूप खूप छान वाटतं. हा हा कंबरचा पट्टण तो एवढा सुंदर आहे ना, खूप समोरून तो खूप सुंदर वाटतो तो. आणि छोटंसं पाऊच त्याचं आलेलं आहे, वरचा टोप देखील आलेला आहे. आणि त्याला मी घालत होते ते, तर तो अजिबात घालून देत नाही त्याला. अगदी मला साधी पॅन्ट जरी त्याला घालायची असेल ना, पाच ते दहा मिनटं माझी तशी कसेही जातात, कारण तो आता एवढे पाय असे मारतो ना, एवढे पायाने खेळतो तो, खूप जास्त खेळतो. त्याच्यामध्ये माझा बराचसा वेळ, त्याला कधी बाबू, सोना, पिल्लू करून असं त्याला खेळावं लागतं. मग तो तो शांत होतो आणि त्या तो कपडे घालू देतो मला. कुठले शर्ट वगैरे असेल, शर्ट घालायला तर काही विचारू नका, खूप जास्त मला वेळ लागतो. पिल्लूला म्हटलं थांब आपण व्हिडिओ फोटो वगैरे काढू, पण तो काही माझं ऐकत नव्हता अजिबात. असे त्याला कॅमेरा मोबाईल वगैरे त्याला आवडत नाही, कारण की फोटो वगैरे काढायला घेतलं ना आपण फोन, तो लगेच काही ना काहीतरी त्याचं चालू होत असतं. अगदी लहानपणापासून त्याचं असंच आहे. म्हणलं ह्या मिऱ्या आपण लावून बघूया साईडला, किती छान दिसतं. तर खरंच खूप खूप सुंदर दिसत होतं. त्याला म्हटलं थांब आपण ब्लॉगमध्ये दाखवूयात, तरी पण नाही, त्याचं ते चालत होतं. लहान लेकरू आहे, त्याला काय <laughs> समजणार आहे, तरी पण त्याच्याशी मी गप्पा मारत असते, जेणेकरून तो लवकर बोलायला लागेल. असं म्हणतात ना की लवकर बोलायला लागतात लेकरं त्यांच्याशी बोलल्यावरती, म्हणून त्याशी मी ग दिवसभर गप्पा मारत असते. खरंच आपण आया लोकं किती हौशी असतो ना, हे मला आई झाल्यावरती कळालं. आणि ही एक गोष्ट मात्र लक्षात आली की बाप फ्युचर सेट करत असतो लेकरांचं, आई आणि आई हाऊसमौस पूर्ण करत असते. आम्ही आई वडील झा आई वडील झाल्यानंतर आम्हाला ही गोष्ट कळाली. खरंच खूप हौशी असतात आई आई लोकं सगळे. आता मी पण त्यामध्ये आली आहे, मी पण आता न्यू मॉम आहे. तर पहा, आणि मला स्वयंपाक करायचा आहे. बाळ अगदी त्याला झोका देणं तिकडे चालू आहे आणि मला आवाज न करता स्वयंपाक करायचा आहे, पण माझ्याकडून मुद्दामून आवाज होतो. म्हणजे असं ठरवते की मला अजिबात आवाज नाही करायचा आहे, बाळ उठेल उठेल, पण आवाज कसा होतो मला हे मात्र कळतच नाही. आवाज होतोच होतो आणि माझं बाळ उठलं जातं. पण आज मी खूप प्रयत्न करेन की आवाज न करता स्वयंपाक करायचा. ते पहा इथे इन्स्टंट भाजी बन मी इथे बनवते. मसाला वगैरे होता, फक्त तेल टाकायचं, मिरची पावडर टाकायची आणि जे काही असेल आपली भाजी बनवायची, जसं गोबी असेल किंवा पनीर वगैरे असेल ते टाकायचं, झाली आपली भाजी रेडी. अशी पटपट पटपट स्वयंपाक मी करते. बघा भाजी आपली इथे रेडी झाली आहे. चपात्या पण बनवायच्या आहेत, चप भाकरी आहे, फक्त चपात्या मला बनवायच्या होत्या. मिस्टरांसाठी चपात्या, माझ्यासाठी भाकरी वगैरे असं काही होतं. ते चपात्या बनवून घेतलेल्या आहेत. आणि भाजी एवढी मस्त झाली होती ना, खरंच खूप छान झाली होती भाजी पनीरची, अगदी खूप छान. फक्त कोथिंबीर याच्यामध्ये मी टाकली नव्हती, म्हटलं ठीक आहे त्याला नंतर टाकत. आणि म्हटलं चला बाळ झोपलेला आहे, थोडंसं आराम करत. पण इथे पाहत असाल माझं बाळ इथे उठलेलं आहे आता. कसला आराम आणि काय आराम अजिबात भेटत नाही. असा दिवस पूर्ण कामातच जातो, काही ना काहीतरी काही ना काहीतरी चालू असतं. त्याला म्हटलं चला प्रेमाने जरा गप्पा मारूया, आता झोपेलच तो थोड्या वेळाने. आणि मग त्याला अगदी प्रेमाने बोलत बोलत त्याला झोक्यामध्ये टाकलं, असं तो ऐकतो माझं. तर असा होतो माझा आजचा दिवस. तुमची तर असा होतो माझा आजचा दिवस, पूर्ण कामातच गेलेला आहे आजचा दिवस. पण कधी कधी असं होतं, कधी आराम, कधी आराम अजिबातच नाही, तर कधी आहे. तर प्लीज माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील ना तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.